नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या गावठी शास्त्रज्ञ यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघत असताना आज तारीख आहे 29/12/2025, आज सोमवार आहे. तर शेतकरी मित्रांनो, काय झालं आहे, ऊस तुटला आपला जरा लेट, त्यामुळे आपला आता जरा गहू लेट होतो आहे. तर पण काय हरकत नाही, ऊस 4 दिवसापूर्वी गेला आपण, एका रात्रीमध्येच लोटर मारून दुसऱ्या दिवशी काकर मारून आज तिसऱ्या दिवशी सारं विरं पाडून रेडी आहेत. आता फक्त आपल्याला काय करायचे, गहू आपल्याला फेकायची. आता काही ठिकाणी फेकीतात, काही ठिकाणी फोकीतात म्हणतात, काही ठिकाणी पेरीतात, पण आता आपण फेकून करणार आहे गहू. तर ते कसं करतात, कसं करणार आपण ते तुम्हाला दाखवतो. हे बघत असताना तुम्ही, आपण आता गहू टाकतानाच आहे ना त्याला लगेच 10 26 26ची एक बॅग टाकणार आहे, 50 किलोची. तशी ती 75 किलो लागते, पण आपण 50 किलोची एक बॅग टाकणार आहे एकरी. हे सुपर आहे, याच्यामध्ये तुम्हाला झिंक आणि बोरान मिक्स मिळते. तर आपण ही एक बॅग टाकणार आहे एकरी. आणि गोळ 23 हा आपण गहू एकरी 40 किलो आपण फेकणार आहे. तर याचं शेड्यूल असं आहे, आता आपण हे 10 26 26 घ्यायचं कारण असंच आहे की हे गहू एक तर 15 दिवसाच्या आसपास आहे ना हे खतं अपटेक करायला सुरुवात करतं, म्हणजे ते क्रिया करायला चालू करतं लवकर, म्हणूनसाठी आपण 10 26 26 निवडलेले आहे. आणि हे सुपरचं काम तर तुम्हाला माहितीच आहे, याचं काम आहे जमीन भुसभुशीत करायचं, याचा रोल फक्त तेवढाच आहे. आपण त्याच्यासाठी ते घेतलेलं आहे, जमीन भुसभुशीत राहावं, कारण आपण आता फास्टमध्ये काम करतो आहे, त्यामुळं जमीन जरा हार्ड आहे खाली, तर हे करायचे. आणि आता आपण काय करायचं, ऊस तुटल्याच्या नंतर तुम्ही बघत असताना अशा पद्धतीत सारं काढलेले, अजून आडवे पाट पाडायचे, कारण अजून याच्यामध्ये गहू फेकल्याच्या नंतर <clears throat> तुम्ही बघत असताना हे गहू फेकल्याच्या नंतर ह्या वाफ्यांमध्ये याच्यात परत काकऱ्या मारावं लागतात, त्यामुळं मधलं पाट आपण सगळ्यात शेवट पाट येत असतो. ऊस लावल्यापासून एक 4 महिन्याने आपण ऊसाची बांधणी करतो. बांधणीला खत जे टाकतो त्याच्यानंतर आपण कधी खत टाकीत नाही ऊसाला. तर आता बरोबर म्हणजे जवळजवळ आता हा आपला ऊस 12-13 महिन्याचा तुटून गेलेला आहे, खोडवा होता. तर आता जवळजवळ 5-6 महिने याला ऊसाला खत नाही, त्यामुळं आता आपण काय करणार आहे, आता गहू पेरायच्या आधी आता हे जे काही रासायनिक खत टाकणार आहे का, याच्या आधी तुम्ही बघत असाल तर पिशवीमध्ये माती आहे काढून ठेवलेली. तर आता आपण काय करणार आहे की ह्या वावराच्या ह्या बांधापासून आतमध्ये 20 फूट दोन्ही बाजूनी आणि त्या कोपऱ्याला पण 20 फूट आतमध्ये आपण आहे ना एक एकरामध्ये 4 ठिकाणची माती गोळा करणार आहे.
आणि गहू उगून येईपर्यंत आपल्याला ते माती नमुना टेस्टिंग होऊन येईल. म्हणजे आपल्याला याच्यानंतर ऊसाला याचा फायदा होईल की ऊसाला कोणता डोस टाकता येईल. त्याकरता आपण आता लवकरच त्याचं नियोजन करणार आहे, माती परीक्षण करून घेणार याची. तर माती परीक्षण करण्यासाठी कसं करायचं शेतकरी मित्रांनो, चला तुम्हाला दाखवतो. आता हे माती परीक्षण करताना शेतकरी मित्रांनो आहे ना, याचं काय आहे, <clears throat> शे अशा पद्धतीत आहे ना <clears throat> Y आकारामध्ये खड्डा घ्यावा लागतो. आता हे लोखंडाने खड्डा घेत नाही, पण आता आपण लोटर मारतो तर लोटर हा ऑलरेडी लोखंडाचाच असतो. ह्या अशा पद्धतीतून हे करायचं, वाय आकारामध्ये खड्डा घ्यायचा आणि त्याच्यातली माती घ्यायची कडेकडेची, म्हणजे जेणेकरून खालची पण माती येते आणि वरची पण माती येते. त्यामुळे याच्यामध्ये नमुन्यामध्ये आपल्याला जे काही घटक आहेत ते मिळून जाते. तर अशा पद्धतीने माती परीक्षण आपण करणार आहे. तुम्ही बघत असताना शेतकरी मित्रांनो, गोल्ड 23 10 26 26 सुपर ह्या रानामध्ये टाकलं होतं. तर आता हे गहू टाकून गोल्ड 23 टाकून एक 5 दिवस झालेले आहे. शेतकरी मित्रांनो, आपण काही कधी गहू टाकलेला नाही, पण काय झाले, टाकणारा माणूसच मिळत नव्हता. त्यामुळं आपण पहिल्याच वर्षी गहू टाकला आहे. तर दुकानदाराने सांगितलं होतं एकरी 40 किलो लागतो आहे गहू म्हणून, पण आता गहू लेट झाला होता. आपण डायरेक्ट 31 डिसेंबरला गहू टाकला ना, त्यामुळे दुकानदाराचं म्हणणं होतं की एकरी अजून 5 किलो गहू एक्स्ट्रा लागेल म्हणून, म्हणजे थोडक्यात 45 किलो गहू लागेल एकरी. पण शेतकरी मित्रांनो, आपण आहे ना एकरी 40च किलो गहू आणला होता आणि ते पहिल्यांदाच म्हणजे आयुष्यात माझ्या मी पहिल्यांदाच गहू टाकला आहे. पण मस्त उगला शेतकरी मित्रांनो, अजिबात पातळ पण झाला नाही आणि दाट पण झाला नाही. एक नंबर एकरी 40 किलो डिसेंबर एंडिंगला जरी टाकला तरी पण गहू काही जास्त लागत नाही. तुम्ही बघत असताना उगवून एक नंबर झालेली आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या गावठी शास्त्रज्ञ यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.